बदलापुरातील नामांकित चित्रकार सचिन जुवाटकर यांनी आपल्या चित्राच्या माध्यमातून अनोखा प्रयोग साकारला आहे या चित्रांमध्ये त्यांनी वापरलेले रंग बदलत्या प्रकाशानुसार बदलणार आहेत या अनोख्या चित्राचे प्रदर्शन मुंबईत भरवण्यात येणार आहे बदलापुरातील नामांकित चित्रकार सचिन जुवाटकर यांनी यंदा अनोखा प्रयोग रंगाच्या माध्यमातून केला आहे आपल्या चित्रात प्रत्येक वेळेस काहीतरी नाविन्यपूर्ण जपण्याचा प्रयत्न त्यांनी केला मात्र यंदा बदलत्या प्रकाशानुसार बदलणारे रंग अत्यंत सुबकपणे त्यांनी चित्रात सामावून घेतले आहेत चित्र साकारत असताना त्यांनी रंगांमध्ये सोने चांदी तांब अष्टगंध हळद काळी हळद गुलाबांच्या फुलांचा अर्क कमळांच्या फुलांचा अर्क अशा नैसर्गिक रंगाचा वापर करून चित्रांमध्ये जिवंतपणा जपण्याचा प्रयत्न केला आहे चित्रांवर पडणाऱ्या प्रकाशानुसार त्या चित्रांचे रंग अत्यंत सुबकरित्या बदलत असल्यामुळे त्या चित्रातील अनोखेपण आयोजन केले आहे नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल असे सहा दिवस मुंबईतील नेहरू सेंटर वरळी या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे सचिन जुवाटकर यांनी साकारलेल्या प्रकट लक्ष्मी आदि गणपती श्रीकृष्ण सोबत संग सखा छत्रपती शिवाजी महाराज अशा एकूण पंधरा चित्रांचा समावेश आहे हे चित्र साकारण्यासाठी गेल्या वर्षभरापासून त्यांची तयारी सुरू होती मला या प्रदर्शनामध्ये व्यक्त होताना खूप आनंद होतो कारण चित्र एक का आध्यात्मिक उपासना म्हणून मी मांडत आलेलं कायम किंवा मी त्याच्यावरच काम करत आलेलं कायम आणि आज ते इतक्या आनंदाने मला समोर मांडताना मला कसं शब्दात व्यक्त व्हायचं हा मोठा प्रश्न आहे या प्रदर्शनामध्ये पंधरा चित्र नवीन आहेत हा आणि इतर तीन चित्र जे आहेत ते लोकांक जास्त आपण ठेवतो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं नऊ फुटाचं पेंटिंग आहे ते आपण ठेवतो आहे आणि एक गगनगिरी महाराजांचं आहे जे मी काचेवर पहिला प्रयोग केला होता भारतामधला तो आपण ठेवतो आहोत आणि एक प्रभू रामचंद्रांचं एक चित्र असणार आहे जे रामललासाठी मी जे मूळ आधी जे रिअलिस्टिक पेंटिंग केलं होतं त्याच्यावरच ते ते पेंटिंग असणार आहे या चित्रांमध्ये माझा जो गेल्या तीन टप्प्यांचा रंगांचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला दिसून येईल मंत्र चित्रांवर काय परिणाम होतो त्याचा आरा कसा फील करता येतो हे तुम्ही प्रदर्शना या प्रदर्शनामध्ये या आणि पहा माझ्या स्टुडिओमध्ये अनुभवलेला मी तो सप्तरंगी धूर ते धुक प्रकाश सुगंध या सगळ्याचा मी एकटा मालक नाही आपण सगळे सुद्धा त्यामुळे मी खूप प्रयत्न करतो की हे आपल्यापर्यंत सगळं पोहोचावं चित्र निव्वळ एक रंगांच्या किंवा रंगांची सगळं जमून आलेलं गणित नाहीये त्या भावना आहेत कोणताही चित्रकार जेव्हा काम करत असतो तेव्हा रंग हे त्याच्या आयुष्यातून तयार होत आलेले त्या हो प्रत्येक चित्रकाराचा कोणताही रंग हा त्याची वेगळी छेटा ठेवून जातो प्रत्येक चित्रकाराचा लाल रंग हा वेगळा दिसेल तुम्हाला जर मिरखून पाहाल तर आणि हेच पाहण्यासाठी माझ्या प्रदर्शनामध्ये तुम्ही या हे चित्र प्रदर्शन येत्या नऊ ते पंधरा एप्रिल नेहरू तारांगण वर्णीला नवी मुंबई येथे हे प्रदर्शन होणार आहे ए सी गॅलरीमध्ये अभिलाष डावरे पी न्यूज बदलापूर